सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव, मौजे फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
सफल झालं जीवन. ऐका, अरे देव बोबड्याच्या घरी गेले. बोबड्या, अरे 1:15 वाजून गेलाय राजा, अरे चल की र, वाकड्या आलाय, सुदाम्या आलाय, अरे पेंद्या पण आलाय, चल की र बोबड्या. देवानं आवाज दिला आणि बोबड्या त्याच्या घरातून म्हणला, देवा मी येणार नाही. दाईबा कितना नको ले बा, दाईबा कितना नको ले बा, आम्ही नाही नाही, आम्ही नाही नाही, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. दाईबा आले दाईबा आले दाईबा कितना नको ले बा, दाईबा कितना नको ले बा, आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. आले आले दाईबा दाईबा आले दाईबा आले आले दाईबा कितना नको ले बा. आता ही बोबडी भाषा आहे तीन तीन आता बरं का. बोबड्या बोबडा आहे, कृष्ण बोबडा नाही. संवाद नीट ऐका. बोबड्या बोबडा आहे, कृष्ण बोबडा नाही. बोबड्या बोबड्या भाषेत म्हणतोय मी येणार नाही, आणि कृष्ण त्याला आपल्या भाषेत म्हणतोय का येणार नाही. हे बोबड्या, अरे का येणार नाही, का येणार नाही, काय झालं, सगळे आले चल. बोबड्या म्हटलं नाही येणार, पण तो आपल्या भाषेत नाही म्हणत, त्याच्या भाषेत. लक्ष देऊन ऐका म्हणजे कळेल का येणार नाही. त्याचं कारण सांगायला लागला बोबड्या, देवा हे किसन्या तुझ्याबरोबर का यायचं नाही ऐक. अतीत एकदा तगली पोल मिळून, अतीत एकदा तगली पोल मिळून, माळ्याच्या मल्यामध्ये गेलो ले बा. फुले पिंपळगाव, माळ्याच्या मल्यामध्ये गेलो ले बा, माळ्याच्या मल्यामध्ये गेलो ले बा, माळ्याच्या मल्यामध्ये तवल्या तवल्या तकल्या होत्या काकड्या, काकड्या माऊली महाराज काकड्या होत्या बरं का. लक्ष देऊन ऐका. माळ्याच्या मल्यामध्ये तवल्या तवल्या तकल्या होत्या. मग काय झालं, सगळ्या पोलांनी दोन दोन पोल्या, हे किसन्या, सगळ्या पोलांनी दोन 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 तोल्या, सगळ्या पोलांनी दोन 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 तोल्या, सगळ्या पोलांनी दोन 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 तोल्या, सगळ्या पोलांनी दोन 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 तोल्या, सगळ्या पोलांनी दोन दोन तोल्या, सगळ्या पोलांनी, सगळ्या पोलांनी दोन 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 तोल्या, सगळ्या पोलांनी, सगळ्या पोलांनी दोन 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 तोल्या, सगळ्या पोलांनी, सगळ्या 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 पोलांनी दोन दोन तोल्या, सगळ्या पोलांनी दोन दोन तोल्या. मी तकली तोलायला गेलो ले बा, मी तकली तोलायला गेलो ले बा, तिकडून आला माळ्याचा मालक, तिकडून आला माळ्याचा मालक, माझ्याच्या शेंडीला धरलं ले बा. आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. आले आले दाईबा, दाईबा कितना नको ले बा, दाईबा कितना नको ले बा. आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार. दाईबा, अरे म्हटले मग माळ्यानं तुझी शेंडी धरली, माझा काय गुन्हा? माळ्यानं तुझी शेंडी धरली, पोरं पळून गेली, तू का पळाला नाही? म्हटले त्या माळ्याचा राग नाही आला. माळ्यानं शेंडी धरली, माळ्यानं मारलं, त्याचा राग नाही आला. मग तुझ्याबरोबर काय येणार नाही त्याचं खरं कारण असं आहे की परवाच्या दिवशी आपण तुझ्या आईच्या घरी गेलो होतो. ऐक ना किसन्या, अरे परवा परवा अशीच एकदा तगली पोल मिळून यशोदेच्या घरी गेलो ले बा, यशोदेच्या तुझ्या आईच्या. एक किसन्या काय येणार नाही आई, यशोदेच्या घरी गेलो ले बा, यशोदा मैयान पुलन पोल्या केल्या होत्या. तुझ्या आईनं पुरणाची पोळी केली होती. तुमच्याकडे करतात का पुरणाची पोळी? करतात ना? हा, पुरण बाहेरून असतं ना? नाही, आतून असता. यशोदा मैयान पुलन पोल्या केल्या होत्या. मग काय झालं? सगळ्या पोलांना दोन दोन दिल्या तुझ्या आईनं. एक किसन्या, सगळ्या पोलांना दोन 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 दिल्या, सगळ्या पोलांना, सगळ्या पोलांना दोन दोन दिल्या, सगळ्या पोलांना.
वा वा, सगळ्या पोलांना दोन दोन दिल्या, मी पोली मागायला गेलो लेबा, मी पोली मागायला गेलो लेबा, मलाच हल्दी दिली लेबा. आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही नाही नाही, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या तंग येणार, आम्ही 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 तुझ्या तंग येणार. महाराजांसाठी जोरात टाळी वाजवा. वा महाराज, काय भाव आहे महाराज. तो त्या बोबड्याचा भाव त्यांच्या पखवाजातून निघाला. आम्ही तुझ्या संग येणार, आम्ही जाणार कुठं बुवा. देवानं बोबड्याचा रुसवा काढावा, वाकड्याचा रुसवा काढावा, रोज एका घरामध्ये चोरी करावी. आता 1000 चोऱ्या झाल्या 1:30 वाजल्यामुळं. दुसरी आली धावत याने ग बाई, काय केली मात, मुखाशी मुखचुंबन घेत गळ्यामध्ये हात घालीत, हे गे बाई आम्हासी पावे ना, यशोदे बाळ तुझा काना कुठवर सोसू धिंगाना. दुसरी चौथी पाचवी रोज गारणं यायची. यशोदा मात्र म्हणायची माझा बाळ काय असा आहे, बाळ सगुण गुणाच तान ग, बाळ दिसतंय गोजिरवान, माझा पोरगा तसा नाही ग, सावळा गे चिमणा माझा, गवळणीत शोभे राजा, माझा पोरगा तुमच्यासारखा नाही, माझा पोरगा तुम्ही एवढ्या ढाल जागे गोकुळच्या नारी. शेवटी यशोदा ऐकत नाही. एक म्हातारी गवळण यशोदेला चॅलेंज करून गेली, हे तू यांचं ऐकत नाही म्हटले, तुझा पोरगा यांच्या घरी जातो, आपल्या घरी येऊन दाखव म्हणा. असले चॅलेंज करणारे देवाला लय आवडतात महाराज. लई लोकांनी देवाला चॅलेंज केलं होतं, असे गप बसले म्हणतात 9 महिन्यामध्ये. गप उग गप महाराज, कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं महाराज, अब्जावधी रुपयाचं, एक एक महिन्याला कोट रुपये कमिणारे गप झोपले महाराज, उठता सुद्धा आलं नाही. का? देवाला चॅलेंज करू नका महाराज तुम्ही, माझी विनंती असेल. ते गवळणीनं चॅलेंज केलं, आपल्या घरी येऊन दाखव म्हणा, लोकांच्या घरी काय जातो. देव म्हटलं पेंद्या हिचा नंबर लिहून घ्या. जायचं ठरलं, तिला पण पक्क माहीत होतं देव आपल्या घरी येणार आहे, पण ती हुशार होती. तिनं बाहेरून कड्या कुलपं लावले आणि दरवाजात खुर्ची टाकून काठी घेऊन बसले. जाईलच कसं आपण, तिला काय माहिती, चतुरातू शिरोमणी गुणलावण्याची खाणी, तिला काय माहिती बिचारीला. म्हातारी बाहेर दारात बसली आणि तेवढ्यामध्ये देवानं सगळे गोपाळ नेले आणि ती म्हटली ते दारात आहे. पेंद्या म्हटले आज मंत्र बदलायचा म्हटले, सगळ्यांनी डोळे झाका.
सगळ्यांनी असे डोळे झाकले. बोला गोपाल कृष्ण भगवान की. आले गोपाळ आतमध्ये. लय भारी मंत्र आहे राव म्हणले. हो म्हटले तसंच घ्या, तुम्हाला काय खायचं तर का, काय सांडायचं तर सांडा. येणे माझे कवाड उघडिले, हो दया दुधाते बक्षिले उलंडिले ताकाते, सगळा कार्यक्रम झाला. झालं म्हटले हो, झाका डोळे. बोला गोपाल कृष्ण भगवान की आले गोपाळ बाहेर.
जय हो.
गोपाल कृष्णाचा आवाज ऐकला आणि म्हातारी म्हटली, बाई आवाज तर माझ्याच घरातून येतोय, मी तर दारात बसलेली आहे, गेलाच कुठून? दरवाजा उघडला, पाहते तर सगळं सांडलेलं होतं, दही दूध लावून दिलेलं होतं. पण आता काय झालं, सगळे गोपाळ गेले होते बाहेर, पण कृष्ण आतमध्ये होता. चॅलेंज केलं होतं ना तिनं, ऐका बरं, चॅलेंज केलं होतं ना. ती म्हटली जाऊ द्या गड्या, काय व्हायचं तर होईल, पण याच्या आईला पटत नाही, 1:30 वाजला तरी याची आई ऐकत नाही. म्हणून तिनं काय काय केलं, तर पण म्हातारीनं कृष्णाचा हात धरला. जाऊ दे गड्या म्हटले, तुला आज धरलंय, तुझ्या आईला नेऊन दाखवते. हे बघ यानं चोरी केली, यानं माझं घर फोडलं, चल दाखवते, चल यशोदे, चल चल यशोदेला दाखवते. असा ओढीतच निघाली. अर्ध्या रस्त्यात आली, ओढीतच होती, आनंदात होती. आणि तेवढ्यात काय झालं, असा गावचा वटा आला, चौबारा आला. पूर्वी काय असायचं, गावाला वटे असायचे, चौबारे असायचे, चौक असायची. पूर्वीच्या महिला गावातल्या चौकातून जाताना, वट्याजवळून जाताना, गावातले पाटील लोक जर वाट्यावर बसलेले असले तर इथपर्यंत पदर घ्यायचे, इथपर्यंत असायचं. आता ते राहिलं नाही, जाऊ दे, त्याच्यावर बोलण्यात मजा नाही. आपलीच बायको घ्या ना, दुसऱ्याला कशाला सांग, काय कठीण आहे. त्याच्यामुळे मी ते सांगणं बंद केलं. आता इथपर्यंत असायचं असं इथपर्यंत महाराज. ते नेमकं या गवळणीचा पदर खाली पडलेला होता, ती ओढत होती कृष्णाला. कृष्ण म्हटला, ए गवळणी, मला न्यायचंय ना तुला आईकडे, मी कुठं नाही म्हणतोय तुला, घेऊन जा ना मला. पण ते पाटील चौक आलाय पुढं, चौबाऱ्यावर कोण बसलंय, राजे बसलेत, मग तू ते पदर घे ना. अर कृष्णा किती चांगला आहेस रे, लक्षात नव्हतं रे माझा अपमान झाला असता माझा, लोकांनी माझी इज्जत काढली असती, बरं झालं कृष्णा तू सांगितलं, थांबा पदर घेते. पदर घ्यायला किती वेळ लागतो? एक सेकंद महाराज. एका सेकंदामध्ये ज्याला चरित्र करता येतो तो देव असतो महाराज. ऐका, एक सेकंदासाठी कृष्णाचा हात सोडला आणि पदर घेतला डोक्यावर, तेवढ्यातच देवानं चरित्र केलं माऊली महाराज. हे चरित्र वेगळं आहे जरा ऐका. असं डोक्यावर पदर घेतला आणि तेवढ्यात ते कृष्णाने एक लाली नावाची पोरगी होती गावात, छोटीशी लहान उगा आपली उगा गोंडस पोरगी लाली, ती समोर होती उभा, तिला हाक मारली, इकडे म्हटले लाली तुला लोण्याचा गोळा पाहिजे? म्हटले हो, उद्या देतो. काय करायचं? हिचा हात धरायचा. लाली म्हटली बरं. लाला गेला, हिनं पदर घेतला आणि लाली धरली महाराज. जशी लाली धरली तशी निघाली, चल दाखवते, चल दाखवते, चल. शॉर्टकट रस्त्यानं कृष्ण घरी, यशोदेच्या कडेवर, आई मला खायला देणं, यशोदेच्या कडेवर घेतला, मला कडेवरच बसायचं म्हणला, कडेवर घेतला यशोदेनं. आणि तेवढ्यात दरवाजातून आवाज आला, यशोदे ये बाहेर. पकडून आणा म्हणते, धरून आणा म्हणते, धरून आणला तुझा पोरग. यशोदा म्हटली आज तर नवलच झालं बाई, आज तर पोरगाच माझ्याकडे आहे, आज कुठलं कारण आलं बाई. यशोदा लवकरच बाहेर आली. यशोदेनं पाहिलं बाहेर आलेलं, बाहेर आलेली पोर पाहिली, पाहिली तर तिची ती पदर घेतलेला जोरा जोरात बोलते. यशोदेच्या कडेला ती म्हटली, यशोदे तू म्हणत असते ना माझ्या पोराला धरून आणा, पकडून आणा, कोणाचंच ऐकत नाही, आज बघ तुझा पोरगा धरून आणलाय. यशोदा म्हटले असं धरून आणला? म्हटले हो. म्हटले बाई तुमचा पदर थोडा वर घ्या. बाईनं असा पदर वर घेतला, शिवाजी महाराज गर्दे बाबा वर घेतला, आणि जशी खाली लाली पाहिली तशी ती म्हटली, लाली तू कधी आली? ए लाली तू कधी आली? लाली म्हटली लाला गेला तेव्हाच आली. अशी लाला लाली बरीच झाली. बरीच झाल्यामुळं आता यशोदेलाही कळालं देवानं घरातच कुठे केली. आई नको गे, आई नको गे, आई मज मारू नको गे, नाही नाही मी पाहिली माती, पाहिली माती. अशा गवळणी म्हणत जा बरं. काही म्हणतात लोक, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून येऊ, अशी नका म्हणू, अशी गवळण म्हणू नका. एक जणांना कीर्तनात प्रमाण दिलं मला असलं ऐकून, राधा रंगान दिसते छान, तिच्या वेणीला गोंडे दोन, अशी नका म्हणू, अशी म्हणा. क्षणभरी घरी असता करी खोडी शारंग पाणी, खेळावया बाहेरी जाता आळ घेती गवळणी, थापटोनी निजविते पळोनी जातू राजद्वारा, राधे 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 घेई श्याम सुंदरा, राधे ग घेई श्याम सुंदरा, राधे राधे घेई श्याम सुंदरा. राधा घेवनी हारीला त्वरे जात मंदिरी, हृदय मंचकी पौडविला श्री हरी, एका जनार्दनी हरीला भोगी राधा सुंदरी, राधे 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 हे श्याम सुंदरा, राधे राधे हे श्याम सुंदरा, राधे ग हे श्याम सुंदरा, सुंदरा सुंदरा.
वा अरुण महाराज, काय अशा गवळणी म्हणावं, काय सुंदरता आहे महाराज त्याच्यामध्ये. यशोदेला कळाला आपला पोरगा खोडकर झाला, खोड्या नको करू माझी बा, ऐकत नाही. मग सांगितलं उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. आणि मग रानात गोपाळ गेले, हजारे महाराज खेळ खेळायला लागले.
अबक दुबक तिबक पोरात गुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरात गुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक अबक दुबक तिबक पोरात गुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरात गुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
खेळ इथे दादू पोरा खेळ इथे दादू,
खेळ दादू पोरा खेळ
खेळ इथे दादू पोरा खेळ इथे दादू,
खेळ दादू पोरा खेळ दादू.
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ.
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, डुबरी वाजे गमा बाबा, डुबरी वाजे गमा बाबा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा,
खेळ भवरा भवरा, खेळ भवरा
या या राधिकेचा, या या राधिकेचा, या या राधिकेचा, बाई नवरा नवरा नवरा, खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा,
खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई भवरा,
वा, एका दमात सगळे खेळ सांगून टाकले तुम्ही, बरं झालं, उशीर झाला ना. एक एक खेळ झाला महाराज. विठी दांडू चेंडू लगोरी नाना खेळ मांडियला यमुनेच्या तीरी, गाई गोपाळ सवंगडे वना, सगळ्या गायी सगळे गोपाळ, सगळं सगळं वृंदावनामध्ये दाखल झालं आणि वृंदावनामध्ये सगळा जय जयकार झाला. फुले पिंपळगावला भक्ती पंढरी निर्माण झाले. महाराष्ट्रातील लोकप्रिय कीर्तनकार, लोकप्रिय गायक, लोकप्रिय वादक असा भक्त पंढरीचा महिमा रंगला ना, कधी संपू नये सप्ताह असं वाटत होतं. तो सप्ताह काल्याला आला, एवढा आनंदी आनंद झाला. संजीव महाराज हजारे, माऊली महाराज चव्हाण, नारायण महाराज यमगर, अरुण महाराज कदम गुरुजी असा माहोल रंगा झाला. सगळे गोपाळ जमा झाले, अनेक प्रकारचे खेळ खेळले. देवानं विनंती केली, आता खेळायचं थांबलंय, सगळ्यांना काला द्यायचा आहे, पण सगळ्यांचं मन इथं आणा. ते आता मन येत नाही ना महाराज, त्याच्यासाठी बोलविले वेणुनादे. देवानं सुंदर असा वेणू वाजवला जोगिया रागात. वेणू वाजविला गोविंदे, पांगुळले यमुना जल. असा जोगिया मारवा, मालकंस, भूपेश्वरी, भूपेश्री, बागेश्री, रागेश्री असा वेगवेगळ्या रागातला वेणू. वृंदावनी वेणुकवनाचा मायवाज, वृंदावनी वेणुकवनाचा मायवाज, वेणुनादे गोवर्धनु गाजे, वृक्ष पसरोनी मयूर विराज, मज पाहता भासत यादवराज. वृंदावनी वेणुकवनाचा,
वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावन
वृंदावनी वेणुकवनाचा, तृणचारा चरू विसरली, गाई व्याघ्र एके ठाई झाली. ओ पक्षी कुळे निवांत राहिली, वैरभाव समूळ विसरली. वेणुनादे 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 गोवर्धनु गाजे, वृक्ष पसरोनी मयूर विराज, मज पाहता भासत यादवराज.
राजे. वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे.
कवनाचा ठेवा.
1:45 वाजले तरी असं वाटतंय आपल्याला कीर्तन संपू नये, कारण तो वेणू इतका सुंदर आहे, ते कीर्तन इतकं सुंदर आहे, तो आवाज इतका छान आहे. असा कृष्ण परमात्म्याचा वेणूचा आवाज ऐकला, हो सगळे गवळणी, सगळे गोपाळ, सगळं गाव एका विचारानं वृंदावनात वाळवंटामध्ये एकत्रित झालं. जसं आज या वस्तीवर सगळं फुले पिंपळगाव एका विचारानं एकत्रित आलंय. कुणी टाळ घेतलाय, कुणी अन्नदान पाहतंय, कुणी वर्गणी गोळा करतंय, कुणी कीर्तनकाराची व्यवस्था, सगळेजण असे एका विचारानं इथं आलात. माझी विनंती असेल फुले पिंपळगावकरांना, आता हा सप्ताह बंद पडू देऊ नका. एका विचारानं असाच हा सप्ताह चालू द्या. एका विचारानं अशीच मंडळी आपल्या गावाला येत राहतील. काय गोडवा आहे महाराज याच्यात. असा एक एक विचार एकत्रित आला आणि एका विचारानं भगवंत प्रसन्न झाला. भानुदास गीते गात प्रसाद देतो पंढरीनाथ. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय. कृष्ण भगवान की जय. कृष्ण भगवान की जय.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
मावले ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव मौजे फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.